नमस्कार मित्रांनो, मी Mane Sir. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महत्त्वाचे चालू घडामोडी, पद व नियुक्त व्यक्ती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला लाभदायक होईल. यावर परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न नक्की येणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नरेंद्र मोदी. दुसरा प्रश्न, भारताचे कायदा आणि न्याय मंत्रालयाचे नवे राज्यमंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अर्जुन राम मेघवाल. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताच्या अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे नवीन संसदीय कामकाज मंत्री आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री कोण बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. भारताच्या महिला आणि बाल विकास मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अन्नपूर्णा देवी. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन पर्यटन मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. पुढचा प्रश्न, भारताच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूपेंद्र यादव. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताचे नवे वस्त्र उद्योग मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गिरिराज सिंह. पुढचा प्रश्न, भारताचे नवे रेल्वे मंत्री, माहिती आणि प्रसारण मंत्री आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अश्विनी वैष्णव. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी प्रल्हाद जोशी. पुढचा प्रश्न मित्रांनो, आदिवासी व्यवहार मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डॉक्टर वीरेंद्र कुमार. पुढचा प्रश्न, जहाज वाहतूक आणि जलमार्ग मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजीव रंजन सिंह. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री कोण बनले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी.
पुढील प्रश्न, मोदी मित्रमंडळात भारताचे शिक्षण मंत्री कोण बनले आहेत? आता या खालील पर्यायापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन बी धर्मेंद्र प्रधान. भारताच्या वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहेत? योग्य उत्तर आहे पियुष गोयल. पुढचा प्रश्न, अवजड उद्योग मंत्रालय आणि पोलाद मंत्रालयाचे नवीन मंत्री कोण बनले आहेत? या पर्यायापैकी option C H D Kumaraswamy. पुढचा प्रश्न, ऊर्जा आणि शहरी व्यवहार मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मनोहरलाल खट्टर. पुढचा प्रश्न, भारताचे नवे परराष्ट्र मंत्री कोण बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे option B doctor S Jaishankar. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन वित्तमंत्री आणि कोऑपरेटिव्ह व्यवहार मंत्री कोण बनले आहेत? तर मित्रांनो, खालील दिलेल्या चार पर्यायापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न, भारताचा ग्रामीण विकास मंत्रालयाचे नवे मंत्री कोण बनले आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गिरिराज सिंह. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिवराज सिंह चौहान. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायने आणि खते मंत्री कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे option B J P Nadda. भारताचे सध्याचे रस्ते आणि वाहतूक मंत्री कोण आहे? याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन ए नितीन गडकरी. भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहे? याचे योग्य पर्याय आहे ऑप्शन सी राजनाथ सिंह. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री कोण आहेत? Option D Amit Shah. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.